माझं आवडतं गाणं मराठीमध्ये माझं आवडतं गाणं म्हणलं तर कुठलंच नाही आहे, तर पण मला राष्ट्रवादीचं गाणं खूप आवडतो, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशेतून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या मार्गेने जाऊया साथीने, एका मुखाने ओ बोला, राष्ट्रवादी पुन्हा. माझं आवडता मराठी गाणं म्हटलं तर रुबाब आहे. आणि शहरात गावात समद्यात रुबाब आपला, अरे घावायचं नाही कुठंच जवाब आपला. शहरात गावात समद्यात रुबाब आपला, अरे गावायचं नाही कुठंच जवाब आपला. नमस्कार, मी किरण अर्चना नारायण माशाळकर, TV Maharashtra news चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. माझं स्कूल हे Valentine circle English medium school होतं. मी नर्सरीपासून ते 10thपर्यंत हे व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकलेली आहे. आणि तिथे शिकत असताना मला माझे टीचर्स लोक हे खूप मला सपोर्ट करायचे, जेणेकरून त्यांच्यामुळं मी जे काय आहे ते आज मी घडलेली आहे. एक जे ॲक्टिव्हपणा माझ्यात जे आलेलं आहे ते माझ्या स्कूलच्या टीचर्समुळंच आलेलं आहेत, कारण की ते मला आता ॲक्टिवली, म्हणजे मी जे आता आहे ते ॲक्टिवली करण्यास त्यांनी मला भाग पडले. जसं ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स असो किंवा डान्स कॉम्पिटिशन असो, अशा सर्व कॉम्पिटिशन्समध्ये मी लहानपणी भाग घ्यायची आणि त्यामुळं आज माझं जे काय आहे ते ॲक्टिवली मी आज कामं करत आहे. माझा भाऊ केतन अर्चना नारायण माशाळकर, तो डिप्लोमाला आहे, इंजिनिअरिंग करतो आहे सिव्हिलमध्ये आणि आता त्याचा इंटर्नशिप सुरू आहे, तर ते झाल्यानंतर तो बिझनेसही करणार आहे. माझी मम्मी आहे अर्चना नारायण माशाळकर, ती एक हाऊसवाईफ आहे आणि वडील नारायण रामचंद्र माशाळकर हे बिझनेसमॅन आहेत आणि पॉलिटिशियनसुद्धा आहेत. ते माजी नगरसेवक होते 2007मध्ये आणि त्यानंतर ते अगोदरपासूनच ॲक्च्युली सोशल वर्क करण्यात त्यांना खूपच आवड होती. ते लहानपणीपासूनच असं खूपच असं मदतीला लोकांच्या धावत होते आणि लोकांचे असे कार्य करायचे, कामं करायचे. तर त्यांच्या आयुष्यात एक असं पॉलिटिकल अपॉर्च्युनिटी आली आणि युवकांमध्ये त्यांनी त्यांच्या कामाला सुरुवात केले राष्ट्रवादीमधून आणि त्यानंतर त्यांची जे अपॉर्च्युनिटी भेटत गेली, त्यानंतर कॉर्पोरेशन इलेक्शन्सला ते थांबले इलेक्शनला आणि त्यानंतर त्यांची निवडसुद्धा झाली. माझे वडील नारायण रामचंद्र माशाळकर जेव्हा लहानपणी ते होते तर खूप परिस्थितीतून त्यांनी आज ह्या लेवलला पोचलेले आहेत. म्हणजे ज्या परिस्थितीतून त्यांनी गेलेले आहेत ते खूपच बिकट परिस्थिती होती. लहानपणी ते एज्युकेशन करता करता एका शॉपमध्ये ते मॅनेजर म्हणून काम करायचे मार्केट यार्डमध्ये आणि ते करता करता त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. जेव्हा माझा जन्म झाला त्यावेळेस त्यांना प्रगती होत गेली आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचा शॉप घेऊन मार्केट यार्डमध्ये ऑनियनचा बिझनेस सुरू केला आणि त्यानंतरपासून त्यांची ग्रोथ सुरू झाली. लहानपणी अशा परिस्थितीतून त्यांनी गेलेले आहेत, तर ती परिस्थिती आता पुढं तशी नाही व्हायला पाहिजे. तर त्यासाठी म्हणून तर आम्ही आमच्या वडिलांनी हे माझ्यासाठी आणि माझ्या भावासाठी इतकी मेहनत घेतली आणि आम्हाला त्यांनी इतक्या टोकापर्यंत पोचवलेले आहे, आम्हाला एक सक्षम बनवले आहेत, जेणेकरून आम्ही भविष्यात एका छान प्लॅटफॉर्मवरती पोचलं पाहिजे आणि एक अचिव्हमेंट केली पाहिजे. हे सर्व परिस्थिती जेव्हा घडायचे तर त्यावेळेस आईने भरपूर माझ्या वडिलांना साथ दिली आणि कसं म्हणजे काय काय गोष्टीमध्ये फायनान्शियली इश्यू व्हायचं त्यावेळेस आणि ॲक्च्युली आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. काही फायनान्शियली बाबतीत किंवा शॉपच्या बाबतीत किंवा घराच्या बाबतीत काही भांडणं वगैरे व्हायचे जॉईंट फॅमिली असल्यामुळे. तर त्या सर्वातून म्हणजे माझ्या आईने भरपूर साथ दिली माझ्या वडिलांना. आणि असं म्हणतात ना की एका पुरुषाला एका स्त्रीचंच साथ असतो, तसंच माझ्या वडिलांना माझ्या आईने अशी साथ दिलेली आहे जेणेकरून आज या टोकापर्यंत आणि ह्या प्लॅटफॉर्म असो किंवा या स्टेजपर्यंत पोचलेला आहे, एक सक्सेस अचिव्हमेंट केलेली आहे. मी आता MBA करत आहे. माझं 11th 12th हे सायन्स बायोमधून वॉलचिंग कॉलेज येथे झालेलं आहे. आणि त्यानंतर कसं माझ्या वडिलांनी मला ते सांगितलेलं की तू हे बायो घे, सायन्स घे आणि MBBS करून तू डॉक्टर हो. पण ॲक्च्युली माझं ते स्वप्नच नव्हतं आणि त्या फील्डमध्ये मला इंटरेस्टही नव्हता. तर मग करायचं काय म्हणून मला ते फील्ड आवडत नव्हती आणि कोणाला दुखात बघणं किंवा ते सर्जरी वगैरे करत असताना आपण तिथे इंजेक्शन्स वगैरे लावणं ह्या गोष्टी जे आहेत ते मला खूपच दुःख वाटतं या गोष्टीचं. तर मी दुःखात कोणाला बघत नसल्यामुळे मी ते डॉक्टर जे काही MBBS करायचं होतं ते सोडून दिले. ॲक्च्युली मी नीटसाठी पण ट्राय केले, मी सगळं केले, पण ते सोडून दिले. आणि मला फॅशन फील्डमध्ये खूप आवड होती. मग 12th नंतर मी फॅशन डिझायनिंग आणि त्याचसोबत BCom केलेलं, कारण की जर समजा भविष्यात आपण जर बिझनेस वगैरे काही करायचं असेल तर फॅशन डिझायनिंग करून आपण हे डिग्री कंप्लीट केलेली असती तर मग आपण बिझनेस वगैरे करावं असं. आणि ॲक्च्युली तर 10वी झाल्यानंतर तर मी मॉडलिंग करायची आणि मॉडलिंग करता करता मी ॲक्टिंगसुद्धा करत होते. माझं स्वप्न होतं की मला ॲक्ट्रेस बनायचं, पण काही गोष्टीमुळं आणि घरच्यांचा सपोर्ट मला या गोष्टीसाठी नव्हता. सो त्याच्यामुळे मी हे माझं स्वप्न हे फॅमिलीसाठी सॅक्रिफाईस केले आणि त्यानंतर फॅशन फील्डमध्ये फॅशन डिझायनिंग वगैरे करून MBA केले, फॅशन डिझायनिंग कंप्लीट केली, त्याचसोबत BCom. म्हणजे एका वर्षामध्ये माझे म्हणजे ॲट अ टाईम एकदाच माझे 3 वर्षामध्ये 2 डिग्री हे कंप्लीट झाले. आणि त्याच्यानंतर मी MBAला ॲडमिशन घेतले भारती विद्यापीठमध्ये. आणि भारती विद्यापीठमध्ये ॲडमिशन झाल्यानंतर कसं ॲपॉर्च्युनिटीज हे खूप माझ्या वाढत गेल्या, जे काही स्वप्न जे पुढं करायचे होते ते कंप्लीट होत गेले. आणि हे करता करता माझी स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन पण होती, म्हणजे ते रजिस्ट्रेशन मी केलेले 2021मध्ये. आणि मला कसं ते करता करता सोशल वर्कमध्ये पण खूप आवड निर्माण होत गेली आणि त्यामुळे मला 2024मध्ये हे राष्ट्रवादी युवती अध्यक्षाच्या पदी मला संधी मिळाली. मग त्यानंतर मी राष्ट्रवादी युवती अध्यक्षचा पद घेऊन मी पॉलिटिकलच्या करिअरला सुरुवात केली. शिकत असताना माझ्या मैत्रिणी मला खूप साथ द्यायचे, मला खूप सपोर्ट करत होते. माझे क्लासमेट्स वैष्णवी रजपूत आहे, वैष्णवी शेवगार आहे, मुस्तकीन शेख आहे, अशा दीपिका लालसंगी आहे, ह्या मैत्रिणी मला खूप सपोर्ट केल्या. आणि त्याचसोबत माझी बेस्ट फ्रेंड जिला मी कधीच विसरू शकत नाही ती म्हणजे वैष्णवी रजपूत. हे माझी कॉलेजची क्लासमेट होती. मी जेव्हा सायन्स बायोला शिकायची त्यावेळेस ती राहायची माझ्यासोबत आणि आत्ता पण ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. माझ्या मम्मीने मला खूप चांगले संस्कार दिलेले आहेत आणि त्या संस्कारामुळेच मी वयाच्या 24व्या वर्षी एवढं अचिव्हमेंट केलेलं आहे. आणि या या स्टेपला पोचलेली आहे आणि सक्सेसफुल झालेली आहे. मला 2024मध्येच मला 7 पुरस्कार हे भेटलेले आहेत. नारी शक्ती अवॉर्ड असो, डायनामिक यूथ आयकॉन अवॉर्ड असो किंवा महिला स्वयंरत्न पुरस्कार असो, असे 7 पुरस्कार हे मला ह्याच वर्षी म्हणजे 2024मध्ये भेटलेले आहेत. हे सर्व जे आहे ते माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद असल्यामुळं मी आज हे अचिव्हमेंट केलेलं आहे. आणि कसं घरचे काही काही रेस्ट्रिक्शन्स पण असतात, म्हणजे कसं मुलींच्या रेस्ट्रिक्शन की दिवसभर तुम्ही काम करा पण संध्याकाळी 6च्या आत तुम्ही घरी पोचलं पाहिजे, असे काही रेस्ट्रिक्शन्स मला आहे. माझे भाऊ असो किंवा माझी मम्मी असो किंवा वडील असो, या गोष्टीचं मला खूपच ध्यान ठेवतात या गोष्टीचं. आणि त्याच कारणाने काही गोष्टीमुळं मी आज असं अचिव्हमेंट केलेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही म्हणताय की माझा आवडता नेता कुठला? माझा आवडता नेता आहे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. आणि त्याचसोबत महिलामध्ये पण महिला व बालकल्याण रिलेटेड काम करणारे आदितीताई तटकरे हे पण खूप छान करतात, म्हणून महिलामध्ये हे मला आदितीताई तटकरे हे खूप आवडतात. आणि त्याचसोबत आपल्या सोलापूरच्या खासदार प्रणितीताई ते पण खूप छान काम करतात. आणि यंगस्टरमध्ये जर बघायला गेलं तर चिराग पासवान खूप म्हणजे ते एक सेलिब्रिटी होते आणि त्याचसोबत ते पॉलिटिशियन पण झालेले आहेत, म्हणून मला हे 4 नेते आवडतात. आणि सर्वात जास्त आवडणारा नेता म्हणजे अजितदादा आहे. माझा आवडता पदार्थ स्वीटमध्ये काजू कतली आहे आणि नॉनव्हेजमध्ये मी चिकन मला आवडतं आणि व्हेजमध्ये पनीर आवडतं. माझं आवडता पर्यटन क्षेत्र म्हणजे मला हिल स्टेशन्स खूप आवडतात. तिथे गेल्यानंतर मला एक प्रकारची खूप असं म्हणजे शांती भेटते. म्हणजे ज्या गोष्टीतून आपण कामातून ह्या गोष्टीतून वैतागून जातो आणि तिथे गेल्यानंतर जी शांती भेटते ना, तर त्यासाठी मला हिल स्टेशन्स खूप आवडतात. आणि मला केदारनाथ फिरायला एक वेळेस जायचं आहे भारतामध्ये बघायला गेलं तर. आणि फॉरेन कंट्रीमध्ये म्हटलं तर USA and दुबईला मला जायचं आहे. माझ्या परिवारातलं आवडतं नातं म्हणजे हे वडिलाचं आणि मुलीचं नातं हे मला आवडतं. माझा आवडता पोशाख हे वेस्टर्न आहे आणि इंडो वेस्टर्न पण मला खूप आवडतो.
वेस्टर्नमध्ये मी jeans, T shirts and tops, fancy tops वगैरे हे मला आवडतात आणि त्याचसोबत महाराष्ट्रीयन लुक पण मला करायला खूप आवडतो आणि इंडो वेस्टर्न लुक्समध्ये मी साडी ड्रेपिंग्स अँड ऑल हे करायला मला खूप आवडतात. आणि आवडता कलर म्हटलं तर स्काय ब्ल्यू हे माझा आवडता कलर आहे आणि त्याचसोबत ब्लॅक पण खूप आवडतो. आणि माझी आवडती गाडी, कार म्हटलं तर थार, ब्लॅक थार मला खूप आवडते. तुम्ही म्हणताय की माझा आवडता डायलॉग, माझा आवडता डायलॉग हे सक्सेस रिलेटेड आहे, तो म्हणजे हा: विझले आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. तुम्ही विचारताय की माझा आवडता चित्रपट, माझा आवडता चित्रपट हे KGF आहे आणि आलिया भटचं राझी मूवी मला हे खूप आवडते. आणि माझी आवडती अभिनेत्री म्हणजे आलिया भट आहे आणि तमन्ना मला ही खूप आवडती आणि त्याचसोबत अभिनेता वरुण धवन आवडतो. माझं आवडतं गाणं मराठीमध्ये माझं आवडतं गाणं म्हणलं तर कुठलंच नाही आहे, तर पण मला राष्ट्रवादीचं गाणं खूप आवडतो, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशेतून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या मार्गेने जाऊया साथीने, एका मुखाने ओ बोला, राष्ट्रवादी पुन्हा. माझा हिंदीमधला आवडता गाणं हे धाकड मूवीमधला आहे, आमिर खानचं. तर तने चारों खाने चित्त कर देगी, तने चारों खाने चित कर देगी, तेरे पुर्जे फिट कर देगी, तट कर देगी, तेरे दाव से पड़ के पेच पलट कर देगी, चित कर देगी, चित कर देगी, ऐसी धाकड है, धाकड है, ऐसी धाकड है. माझं आवडता मराठी गाणं म्हटलं तर रुबाब आहे आणि शहरात गावात समद्यात रुबाब आपला, अरे घावायचं नाही कुठंच जवाब आपला. शहरात गावात समद्यात रुबाब आपला, अरे गावायचं नाही कुठंच जवाब आपला. माझं आवडतं हिंदी सॉन्ग आता सध्याचं म्हटलं तर देखो ना देखो ना सॉन्ग आहे. पूछे ये तू के तुझ में मैं क्या देखता हूँ, जब चारों तरफ आज कितने ही सारे नजारे हैं, न जाने ना तू तू खुद को ना यूं जाने क्यों नजरों से मेरी यहाँ, देखो ना खुद को जरा, देखो ना देखो ना जुल्फों से, कैसी जुल्फों से तेरी छुपती प्यारी प्यारी सी मुस्कान है, और नजरें झुकी और नजरें उठी तो मैं क्या ही करूँ बर्बाद, मैं तेरे होठों को, तेरे होठों को, जिनसे रखती मेरे प्यारे प्यारे नाम है, और दिल का तेरे और दिल से. माझं आवडतं दागिना म्हणजे रिंग मला खूप आवडते आणि ब्रेसलेट एक आवडतो आणि त्याचसोबत चोकर हे खूप आवडतो मला. आवडतं ऋतू म्हणलं तर विंटर सीझन आहे, कारण की गरमीच्या सीझनमध्ये मला खूप गरमीचा त्रास होतो, म्हणून मला थंडीचं सीझन खूप आवडतो. त्या क्षेत्रात काम मी नाही केले असते तर मला फॅशन क्षेत्रात मला काम करायला खूप आवडलं असतं, कारण की मी स्वतः एक फॅशन डिझायनर आहे आणि मला मेकअप आणि फॅशन हे खूप अगोदरपासून लहानपणापासूनच खूप आवडायचं. सो मी या क्षेत्रामध्ये मी काम करेल. माझा भविष्याचं विजन म्हणलं तर मला स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मला महिला सक्षमीकरण करायचं आहे. माझं टार्गेट आहे की एका वर्षात 1000 महिलांना मला घडवायचं आहे आणि मी त्यांना एम्प्लॉयमेंट अँड सेल्फ एम्प्लॉयमेंटच्या बेसिसवरती त्यांना काम देऊन मला मी घडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हे माझं सध्याचं विजन आहे आणि भविष्यात असे भरपूर विजन्स आहेत, ते सिक्रेटली तुम्हाला नंतर तेव्हाच्या तेव्हा कळतील. आता तुमचा जे नेक्स्ट क्वेश्चन आहे की फोन करून तुमच्या भावना हे मनसोक्त बोलायचं, तर मला मनसोक्त हे माझ्या वडिलांनाच बोलायचं आहे. आता मी माझ्या वडिलांना कॉल करत आहे.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छित आहात तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळाने डायल करा.
Sir, busy phone.
Okay.
हॅलो.
हॅलो.
हां पप्पा.
हां, बोला.
कळत न कळत माझ्याकडून काही गोष्टी जर तुमचं मन कुठल्या गोष्टीने दुखावलं असेल तर मला एक वडील ह्या नात्याने तुम्ही मुलीला माफ करा आणि भविष्यात जे काही माझे स्वप्न असतील, जे काही असतील, तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही मला साथ द्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि आजपर्यंत मी कुठलीही गोष्ट तुम्हाला मागितलेली नाही आहे किंवा मी कुठलीही गोष्ट हे तुम्हाला जिद्दीने हेच पाहिजे आणि तेच पाहिजे, हीच गोष्ट पाहिजे, ती गोष्ट पाहिजे, मी असं तुम्हाला बोललेली नाही आहे.
ओके.
हां, मी कुठलीही गोष्ट तुम्हाला आजपर्यंत जिद्द करून मी मागितलेली नाही आहे किंवा असं जिद्दीने मी काही हे केलेलं नाही आहे. तर माझी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही मला आयुष्यभर माझ्या स्वप्नांसाठी, माझ्या जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा, एवढीच माझी अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही आहे पप्पा.
ओके ओके, ठीक आहे. काय काळजी करू नको.
हं,
कायम मी तुझा साथ आहे.
हं,
तुझ्या हा, तुला कायमस्वरूपी माझी मदत तुझ्या पाठीशी राहील.
हं, हं,
कुठल्याही प्रकारचं तू हे करू नको, घाबरू नको.
हं,
तू एक धाडसी मुलगी आहे. त्या पद्धतीनं तू पुढं जा, तुझ्या पाठीशी मी आहे.
हं. हां, तुमचं साथ असंच असंच माझ्या पाठीशी कायम राहू द्या आणि एवढंच माझं अपेक्षा आहे पप्पा.
हो हो, आहे, राहणार.
हं, हं.
कायमस्वरूपी राहणार.
Okay okay. हं. Thank you sir.
बात आहे.
TV Maharashtra news चॅनलने आज माझा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल प्रथमतः मी त्यांची आभारी आहे. आणि TV Maharashtra news channel हे महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात. त्यांनी महिलांना घडवण्याचा प्रयत्न करत आहेत, जे सखी मंच वगैरे त्यांचा आहे, तर त्या माध्यमातून त्यांनी महिलांना एक स्टेज, एक प्लॅटफॉर्म उभा करून देतो आणि हे खूप चांगली गोष्ट आहे सर. असंच तुम्ही पुढेही करत राहा आणि माझं सपोर्ट तुम्हाला कायम या गोष्टीसाठी राहील. आणि मी पण स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मी काम करत असल्याने मी तुम्हाला 100% मी तुम्हाला सपोर्ट करेन. धन्यवाद सर.